भारतीय SUV गाड्यांमध्ये गेम चेंजर ठरणारी Tata Sierra आता आपल्यासमोर आहे, जिची आपण जवळपास 34 वर्ष आतुरतेने वाट पाहत होतो. ती आता पुन्हा एकदा 2025मध्ये नव्या रंगात, नव्या ढंगात आणि नव्या फीचर्ससह आली आहे. म्हणजे जवळपास आता 34 वर्ष झालेत. 1991मध्ये जिने हवा केलेली जी पहिली SUV ती म्हणजे Tata Sierra. 5-6 वर्ष चालली, पण नंतर मार्केटमधून ती गाडी अचानक गायब झाली. पण आता 2025मध्ये तीच गाडी एकदम नव्या रूपात आणि नव्या फीचर्ससह आलीत. चला तर मग आता आपण पटकन या गाडीचे 5 असे फीचर्स जाणून घेऊया जे आपल्याला पाहणं अगदी गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गाडीची किंमत किती आहे हे सुद्धा पाहूया. तर आता इथे आपल्याला फॉग लाईट्स आहेत, ते इथे लाईट्स आहेत, फॉग लाईट्स वगैरे आहेत आणि इकडे आपल्याला पूर्ण सेन्सर दिला आहे. फ्रंट कॅमेरा आहे, इथे सेन्सर आहेत. ही बेस्ट टाटाची गाडी ही पूर्णपणे बेस्ट सुरक्षेसाठी वापरली जाते. आणि सेकंड अशी गोष्ट म्हणजे इथे आपल्याला पूर्ण 360 डिग्री कॅमेरा दिलाय, त्यामुळे सेफ्टीसाठी ही नंबर 1 ठरू शकते. आता आपण फायनली टाटा सिएराच्या आतमध्ये जाणार आहोत. तर आता टाटा सिएरामध्ये आपल्याला फ्लश डोअर हँडल्स मिळतात. आपण आता फ्रंट साईड बघूया. इथे ना या ज्या सीट्स दिल्यात, म्हणजे सियारामध्ये ज्या आपल्याला ह्या सीट्स दिसत आहेत त्या पूर्ण सीट आहेत त्या व्हेंटिलेटेड आहेत. इथे आपल्याला टेम्परेचर कंट्रोल करायचं दिले आहेत. आता जर आपण बघितलं तर हा एकंदरीत पुढचा डिस्प्ले आहे. यानंतर आपण बघूया ड्रायव्हरच्या बाजूची सीट. तर आता टाटा सियाराची जी पुढची बाजू आहे, म्हणजे आपला जो कॅप्टन म्हणजे ड्रायव्हरची सीट आहे ती पूर्णपणे सेफ्टी फीचर्सनी दिली आहे. इथे ज्या मिळणाऱ्या पूर्ण सीट्स आहेत त्या व्हेंटिलेटेड आहेत आणि इथे तुम्हाला कंट्रोल तुम्ही करू शकता. इथे तुम्हाला बटन सुद्धा दिलं आहे. त्यानंतर सीट्ससाठी सुद्धा खूप ऑप्शन्स आहेत. जे काहीतरी इथे तुम्हाला सीट्स आहेत, तर जर तुम्हाला वर हवं असेल तर जर हाईट कमी असेल तर तुम्ही इथून वर सीट करू शकता, खाली हवी असेल तर खाली करू शकता. इथे तुम्हाला ना एक्स्ट्रा स्पेस सुद्धा मिळते आपले जे पाय ठेवण्यासाठी. अनेकदा इथपर्यंत सीट्स असतात, त्यामुळे टाटाने या गाडीमध्ये इतकं छान असं दिले की तुम्ही एक्स्ट्रा तुम्हाला जागा मिळते, म्हणजे तुम्ही पुढे सरकून सुद्धा बसू शकता. सेकंड म्हणजे इथे पूर्ण व्ह्यू असं तुम्ही पुढून बघितला तर पूर्णपणे एकदम मस्त वाटतं. त्यानंतर टाटा सियारामध्ये हा पॅनोरमा डिस्प्ले आहे. इथे तुम्हाला 3 डिस्प्ले मिळतील. पहिल्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे गाडीचे फीचर्स म्हणजे गाडीबद्दल सगळं काही दिसेल. यानंतर इथे तुम्ही वेगवेगळे यूट्यूब, म्युझिक प्लेज हे सगळं तुम्ही इथे वापरू शकता. आणि याबरोबर इथे तुम्हाला गेमिंगचं सुद्धा ऑप्शन दिलाय, त्यामुळे टाटा सियारामध्ये तुम्ही गेम्स सुद्धा खेळू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या टाटा सियारामध्ये पूर्णपणे साऊंड सिस्टीम ही डॉल्बी सिस्टीम आहे. पहिल्यांदाच गाडीमध्ये डॉल्बी सिस्टीम साऊंड असणार आहे आणि यामध्ये 12 असे आपल्याला स्पीकर्स आहेत, ते सुद्धा इथे आपण बघू शकतो.
एक इथे आहे, यानंतर तिकडे सुद्धा आहे. अशा प्रकारे पूर्णपणे 12 एकूण इथे स्पीकर्स आहेत. आपल्याला ना लेग रूम आहे, इथे खूप अंतर आहे, त्यामुळे थाय सपोर्ट पण पूर्ण मिळतोय. मागे रिक्लाइन अँगल एकदम आरामशीर आहे आणि इथे आर्म रेस्ट सुद्धा आहे, त्यामुळे पूर्णपणे ॲडजस्टेबल आहे. इथे आपल्याला हेडरूममध्ये पण आपल्याला खूप स्पेस आहे, म्हणजे जवळपास 6 फुटाचं जर इथे कोणी बसलं तरी पूर्णपणे आरामदायी आहे. यासोबतच इथे खाली हम नाही आहे, त्यामुळे इथे आपण खाली पाहिलं तर इथे खाली हम नाही आहे, त्यामुळे 3 सीट इथे आरामात बसू शकतात कोणत्याही अडथळ्याशिवाय. आता ह्या गाडीमध्ये बसल्यावर आपण क्रेटाला पूर्णपणे विसरणार आहोत, कारण ही त्याहूनही कम्फर्टेबल आहे. तर भारतामध्ये जितक्याही SUV गाड्या आहेत त्यातली ही सगळ्यात वेगळी का ठरते, कारण हिचा सनरूफ हा इतर गाड्यांपेक्षा खूप मोठा दिला आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये खूप सारी स्पेस आहे, म्हणजे आरामात इथे 2 ते 3 माणसं इथे उभी राहू शकतात. आणि ही गाडी खरं तर सेफ्टीसाठी नंबर 1 ला आहे, कारण इथे एअरबॅग्स आहेत. आणि आपण आता पाहूया की टाटा टू टाटा क्रॅश झाल्यावर सेफ्टी फीचर्स किती स्ट्रॉंग आहेत याबद्दल. तर आता आपल्याला टाटा सियारामध्ये ऑलरेडी कर्टन्स दिले आहेत, त्यामुळे तुम्ही जर उन्हामध्ये गाडी चालवत असाल तर इथे तुम्ही ऑटोमॅटिकली सूर्यप्रकाशापासून प्रोटेक्ट होऊ शकता. अशा प्रकारे इथे हे कर्टन्स आहेत, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे लावू शकतो आणि असे रिमूव्ह सुद्धा होत आहेत. तर आता सियारामध्ये 3 इंजिन्स मिळणार आहेत 1.5 लिटर्सचे. तर टाटा सियाराचा आपण बूट स्पेस बघणार आहोत, कारण तिच्या बूट स्पेसची आता सगळीकडे चर्चा आहे. चला तर मग आपण फायनली तिचा बूट स्पेस किती आहे आणि कसा दिसतोय लुक बघूयात. तर इकडे आपल्याला पूर्णपणे हे ऑटोमॅटिक आहे. इथे आपण क्लिक केल्यावर थोडंसं मागे यायचं, सेन्सर असल्यामुळे आपण जेव्हा मागे येतो तेव्हा तो ऑटोमॅटिक दरवाजा उघडतो. आणि आपण बघतोय जवळपास खूप सुंदर असा आणि खूप असा लॅविश दिसणारा बूट स्पेस आहे आणि इथे आपण खूप साऱ्या बॅग्स ठेवू शकतो आणि इतका असा जागा आहे. इथे बंद करण्यासाठी सुद्धा आपल्याला ओढावं लागत नाही, ऑटोमॅटिक इथे बटन आहे, हे आपण क्लिक केलं मागे आलं की हे ऑटोमॅटिक बूट स्पेस बंद होतो. इथे आपल्याला सेन्सर दिला आहे, इथे लाईट्ससाठी आहे. इथे आपल्याला मागच्या साईडला सुद्धा सेन्सर दिले आहे. तिथे सुंदर असा टाटा सियाराचा हा लोगो आहे, इथे नाव दिलंय. तर आपल्याला टाटा सियारामध्ये मजबूत आणि दणकट असे 19 इंचाचे हे अलायवर मिळत आहेत. आता आपल्याला टाटा सियारामध्ये एक नाही दोन नाही तर तब्बल 6 कलर्स मिळणार आहेत आणि इथे आपण बघू शकतो. तर Tata Sierra ही आपल्याला 6 रंगांमध्ये मिळणार आहे आणि या गाडीची किंमत ही फक्त आणि फक्त 11,49,000 आहे. ही याच्या बेस्ट मॉडेलची किंमत आहे, त्यामुळे ही आता 16 डिसेंबरपासून याचं रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे.